तळमळ माझ्या आईला ग, तळमळ माझ्या आईला, मनी मुराळी पाठा ताईला ग, मुराळी पाठा ताईला. अन करवलीला देव मान ग, हळदीला म्हणीन ती गाणं. अन करवलीला देव मान ग, हळदीला म्हणीन ती गाणं. मग मुळ मला माहेर गावाचं बाई, मुळ मला माहेर गावाचं, हे लगन माझ्या भावाचं ग, लगन माझ्या भावाचं, हे लगन माझ्या भावाचं ग, लगन माझ्या भावाचं. अन मांडव सजीला दारी बाई, झाली ना हळदीची तयारी. मांडव सजीला दारी ग, झाली ना हळदीची तयारी. पण आत्या खुर्चीवर बसाना बाई, आत्या खुर्चीवर बसाना, अन साडी जरीची न्यासाना ग, साडी न जरीची न्यासाना. मनी करवलीलाच द्याला मान ग, वरमाई मला पुसाना. मनी करवलीलाच द्याला मान ग, वरमाई मला पुसाना. अन मावशी कुजबुज करी ती बाई, मावशी कुजबुज करी ती, अग मावशी कुजबुज करी ती बाई, मावशी कुजबुज करी ती. मनी बहिणीला द्यालाय सोडून न लेकीच्या पुढं पुढं करी ती. मनी बहिणीला द्यालाय सोडून बाई, लेकीच्या पुढं पुढं करी ती ग, लेकीच्या पुढं पुढं करी ती. आई म्हणी लेक मै लाडाची ग, आई म्हणी लेक मै लाडाची बाई, आई म्हणी लेक मै लाडाची ग, आई म्हणी लेक मै लाडाची. अग माया आईची लय न्यारी बाई, रव रव दिष्ट काढाची. अग माया आईची लय न्यारी बाई, रव रव दिष्ट काढाची. मग आनंद वाटे जीवाला बाई, आनंद वाटे जीवाला, मी साडी नेसन जरीची ग, हळद लावीन भावाला. मी साडी नेसन जरीची बाई, हळद लावीन भावाला. आत्याला माग ठुईन बाई, आत्याला माग ठुईन, अग आत्याला माग ठुईन बाई, आत्याला माग ठुईन. अग लग्नाला आधी जाईन मी, लग्नाला आधी जाईन, आणि आरसा हातात घेईन बाई, मांडवात सुमुख पाहीन. अग आरसा हातात घेईन बाई, मांडवात सुमुख पाहीन. बाई मी निघाले सासरी ग, बाई मी निघाले सासरी, आणि गीत म्या जोडीला हळदीचं, मग आत्याची केली मस्करी. आणि गीत म्या जोडीला हळदीचं गण आत्याची केली मस्करी.
समाजात. सर, मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक सरप्राईज देणार आहे.
हां, हो, नक्की नक्की चालतं ना, पण अगोदर शब्द विचारून घेऊ.
हो.
नेसेसिटी म्हणजे?
गरज.
रेफरन्स म्हणजे?
संदर्भ.
इन्व्हेस्टमेंट म्हणजे?
गुंतवणूक.
ॲक्सेप्टन्स म्हणजे?
मान्यता.
रिलेशनशिप म्हणजे?
नाते.
इव्हॉल्युशन म्हणजे?
मूल्यमापन.
डिसिप्लिन म्हणजे?
शिस्त.
डेडिकेशन म्हणजे?
समर्पण.
सेन्सिटिव्हिटी म्हणजे?
संवेदनशीलता.
रिसोर्स म्हणजे?
साधन.
प्रिपरेशन म्हणजे?
तयारी.
पॉसिबिलिटी म्हणजे?
शक्यता.
संधीला काय म्हणतात?
संधी, अपॉर्च्युनिटी.
इंटरेस्ट म्हणजे?
आवड.
युजेस म्हणजे?
उपयोग.
दृष्टी म्हणजे?
विजन.
विजन.
डाऊट म्हणजे?
शंका.
फॅक्ट म्हणजे?
तथ्य.
प्रायोरिटी म्हणजे?
प्राधान्य.
अवेअरनेस म्हणजे?
जागरूकता.
नैसर्गिकला काय म्हणतात?
नैसर्गिक नॅचरल.
मेंटॅलिटी म्हणजे?
मानसिकता.
ॲनालिसिस म्हणजे?
विश्लेषण.
आत्मविश्वासाला काय म्हणतात?
आत्मविश्वास कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स म्हणतात. डेडिकेशन म्हणजे?
समर्पण.
आयडिओलॉजी म्हणजे?
विचारधारा.
क्युरिओसिटी म्हणजे?
जिज्ञासा.
पॉसिबिलिटी म्हणजे?
शक्यता.
डिसिजन म्हणजे?
निर्णय.
हां, तू काय देणार होती सरप्राईज सांग मला.
सर, तुम्ही मला कितीपर्यंत पाढे पाठ करायला सांगितले होते?
300पर्यंत.
पण मी 350पर्यंत केले.
350पर्यंत. अरे वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा तिच्यासाठी. वा वा, छान. विचारू मग आता?
हो.
मग मला तू आता 35चा नाही, 35चा नाही, 34चा पाडा म्हणून दाखव.
34 एका 34, 34 दुने 68, 34 त्रिक 102, 34 चौक 136, 34 पाच 170, 34 सक 204, 34 सात 238, 34 आठ 272, 34 नऊ 306, 34 दहा 340.
Very good. आता मला तू 32चं म्हणून दाखव.
32 एका 32, 32 दुने 64, 32 एक 96, 32 चौक 128, 32 पाच 160, 32 सक 192, 32 सात 224, 32 आठ 256, 32 नऊ 288, 32 दहा 320.
वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा तिच्यासाठी.